नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला प्रियव्रत राजांचं चरित्र सांगणार आहे. प्रियव्रत राजा हे कोण होते, कुणाच्या वंशामधले होते, हे तुम्हाला चरित्र सांगणार आहे. परीक्षित राजा म्हणत आहेत, मला प्रियव्रत राजाची कथा सांगा. हा असणारा एवढ्या लहान वयामध्ये कृष्ण भगवंतासोबत कसा विलीन झाला, कृष्ण भगवंताच्या शक्तिमय ज्ञानामध्ये तो कसा तल्लीन झाला, त्याला कृष्ण भगवान कसे प्राप्त झाले, या वासुदेवाची भक्ती कशी करावी लागते ते तरी मला समजू द्या. अशा प्रकारे मुनिवर्य तुम्ही मला हीच कथा सांगा, ही पुण्यवान आहे, लई गोड कथा आहे म्हणून ऐकलेलं आहे मी, मग हा सांगा म्हणल्यानंतर मुनिवर्य असणारे शुकाचार्य कथा सांगू लागलेले आहेत. जन्मेजय राजाला परीक्षित राजा ऐकू लागलेले आहेत आणि म्हणू लागलेत की 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, 64 कला हा जाणणारा हे रिद्धिसिद्धी प्राप्त केल्यानंतर एवढ्या लहान वयामध्ये कशा प्राप्त झाल्या, तर तो मनुराजांचा मुलगा आहे, पुत्र आहे आणि रूपवंती राणी आहे. आणि हे दोन अपत्य जे आहेत तर ते त्या ठिकाणी कुणापासून, तर ब्रह्मदेवापासून यांची उत्पत्ती झालेली आहे. आणि ह्याच मनुराजाच्या वंशामधला हा प्रियव्रत राजा पुत्र आहे. आणि असं नामस्मरण करत असताना भजन पूजन करायचं, सर्व नामस्मरणात तल्लीन राहायचं. जसं असणारं काय करते तर भुंगे, तर भ्रमर असणारं कमळाच्या भोवताली फिरतेत आणि का करते तर श्वासावर जगतेत, भ्रमर असणार मधला श्वास घेऊन जातेत आणि मग परकष्टामध्ये भोवती राहतेत, पण एक दिवस त्या त्या कमळाला धक्का लागू देत नाहीत. अशा प्रकारे हा कृष्ण भगवंताच्या चरणामध्ये सदा विलीन राहायचा. त्याप्रमाणे नामस्मरण करायचा, भजन करायचा, पूजन करायचं, पूजा कशी करावी, सामुग्री काय काय द्यावी, कृष्ण भगवंताला काय काय आवडतंय ह्याच्यामध्ये तल्लीन राहायचा. असं करत असताना मग राजाला कोडं पडलं. राजा म्हणू लागला, हे प्रियवंत पुत्रा, आणि तू राज्याचा मुलगा आहेस आणि तू राज्य केल्याशिवाय जमत नाही, तू राज्य कर, तुला सर्व ऐश्वर प्राप्त आहे आणि मग तू राज्याचा स्वीकार कर, पुत्राप्रमाणे राजावर प्रजेवर प्रेम कर. या ठिकाणी मग एके दिवस इंद्रानं काय केलं तर पाऊसच पडू दिलेला नाही. मग त्यावेळेस स्वतःच्या योगबलानं आपल्या सगळ्या राज्यावर सामर्थ्यानं पाऊस पाडला, धनधान्य प्राप्त झालं. सगळे असणारी प्रजा पुत्रासारखं प्रेम करू लागल्यामुळं सगळ्याला प्रियवंत राजा खूप आवडू लागला. आणि मग त्यांचं लग्न त्या ठिकाणी मग काय झालं तर ब्रह्मदेवाला सध्या हिवा वाटू लागला आणि एक विमान घेऊन आले. तर त्यांचे गुरु असणारे कोण होते, नारद मुनी होते. जसे जसे नारद मुनी सांगते तसे तशी ती सेवा करायची आणि एवढे श्रेष्ठ असल्यामुळं नारद मुनीची त्यांनी गुरु म्हणून सेवा करायची. नारद मुनीनं उपदेश करायचा आणि ती कृष्ण भगवंतामध्ये लीन व्हायची. असं करत असताना मग ब्रह्मदेव म्हणू लागले, माझ्यापेक्षा सध्या कृष्ण भगवंतापाशी कोण आहे तर प्रियवंत राजा आहे, याला भेटलं पाहिजे म्हणून एक विमान त्या ठिकाणी दिशेने येऊ लागलं. ते अचानक असणारं राजसभेमध्ये आलं आणि ब्रह्मदेव दिसले, शंकर दिसले, त्या ठिकाणी नारद मुनी दिसले गायन करू लागलेले. सर्वजण खाली उतरले. प्रियवंत राजानं साष्टांग दंडवत घातला म्हणून पूजा केली आणि प्रश्न केला, ए बाळा, तू राज्य कर, हे राज्याचा स्वीकार कर, लग्न कर या ठिकाणी म्हणून ब्रह्मदेवाने उपदेश दिला. कृष्णाची भक्ती ही सर्वश्रेष्ठ भक्ती आहे. या भक्तीमध्ये वासुदेवाच्या कसलेही संकट आले तर तो निवारण करतो. म्हणून तुझ्या राज्यामध्ये सर्व असणारं सुख आहे, दुःखाचा लवलेश नाही या ठिकाणी, म्हणून तू राज्य कर. धनसंपदा भरपूर आहे, द्रव्य भरपूर आहे तुझ्या त्या ठिकाणी, फुलं पुष्प त्या ठिकाणी कृष्ण भगवंताला अर्पण करतो म्हणून आहेत. तुझे बाग बगीचा अशा सुंदर आहेत, असा सुवास फळांचा येतो आणि मग तू त्या ठिकाणी लग्न कर म्हटल्यानंतर मग काय केलं आणि मग ब्रह्मदेवाला साष्टांग दंडवत घातला, नमस्कार केला राजानं त्या ठिकाणी. पुन्हा महादेव होते, महादेवाची असणारी पूजा केली, नारद मुनी म्हणून आपले गुरु केले आणि मग भक्तिमय कथा गात ब्रह्मदेव आपल्या दिशेने विमानात बसून निघून गेले. गेल्यानंतर मग विश्वकर्मा देवायचं आणि विश्वकर्माची चारुपती असणारी मुलगी आहे, तिच्याशी असणारा प्रियवंतानं लग्न केलं. आणि लग्न झाल्यानंतर 10 मुलं एका पत्नी मुली कन्या झाली त्यांना. आणि ती कन्या असणारी तर कुणाला दिली तर शुक्राचार्याला दिली. शुक्राचार्याला पण एक असणारी देवयानी मुलगी झाली. अशा प्रकारे राज्य करत असताना मग मनूला वाटलं की खूप असणार माझा मुलगा राज्य करू लागला आहे, सुंदर असणारं कृष्ण भगवंताला विलीन झालेला आहे, सगळ्या प्रजेला उपदेश देतो की कृष्ण भगवंताच्या वेगळा दुसरा देव नाही. कृष्ण भगवान तर सगळ्यामध्ये आहेत, कशामध्येच नाहीत, नदीमध्ये आहेत, सागरामध्ये आहेत, तलावामध्ये आहेत, आकाशामध्ये आहेत, सर्व ठिकाणी दाही दिशा कृष्ण भगवंता शून्य आहेत. सर्वांमध्ये असणारा कृष्ण भगवान विलीन व्हावं अशा प्रकारे करत असताना म्हणून राजाने म्हणले आता आपण राहण्यामध्ये इथं काही नाही, आपण असणारं काय करावं तर तपश्चर्या करण्यामध्ये निघून जावं. ना अशा प्रकारे मग ही कथा सुंदर अशी असणारी या ठिकाणची मी तुम्हाला सांगितलेली आहे. याच्या पुढची कथा मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. आणि मनुराजा मग त्या ठिकाणी तीर्थयात्रा करत अरण्यामध्ये जाऊन वनवासी झाले त्या ठिकाणी आणि मग आपलं राज्य मुलाला सुखवून सुखरूप असणारं शतरूपा राणी आणि ते भगवंतामध्ये विलीन झाले.